नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा लेक्चरमध्ये. तर तुम्ही महाराष्ट्रातील कोणतीही समाज कल्याण असो, आदिवासी विभाग असो किंवा अदर जी काही I C D S वगैरे याच्यामध्ये जर अर्ज वगैरे केला असेल, परीक्षा वगैरे चालू आहेत आणि येत्या कालावधीमध्ये ज्या काही राहिलेल्या एक्झाम आहेत त्यासुद्धा कंडक्ट केल्या जातील, तर त्या सर्व एक्झाममध्ये तुम्हाला चालू घडामोडी हा अतिशय महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि हे सगळे एक सरळ सेवा भरती परीक्षेमध्ये आलेले हे प्रश्न आहेत, त्यामुळे वही पेन वगैरे घेऊन बसा आणि जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर बघा, सर्वात महत्त्वाचं, समाज कल्याणमध्ये अर्ज वगैरे केला असेल तर माझ्याकडे notes plus P Y Q आणि सरावासाठी एम सी क्यू आहेत. जवळपास जर सांगायला गेलं तर प्रत्येक विषयाचे बाराशे बाराशे सराव प्रश्न आहेत. याच्यामध्ये परिच्छेदसुद्धा आहे, त्यानंतर पूर्ण टॉपिकनुसार प्रश्न आहेत. जे काही वेळ तुम्हाला दिला जाणार आहे म्हणजे एकशे वीस मिनिटामध्ये शंभर प्रश्न, तसं पाहिलं तर तीस मिनिटामध्ये तुम्हाला एका भागाचा म्हणजे मराठी, इंग्रजी कोणताही भाग सोडवावा लागणार आहे. सो त्यामुळे त्या पंचवीस किंवा तीस जे प्रश्न आहेत, पंचवीस प्रश्न, त्यासाठी तुम्हाला किती तीस मिनिटाचा वेळ जो आहे तो या ठिकाणी मिळणार आहे. तर या तीस मिनिटामध्ये तुमचे किती प्रश्न कव्हर होतात हे कळून घेण्यासाठी जे सराव आहेत ते सोडवा. माझा नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा या ठिकाणी आहे. ओके, चला पुढं बघा, हा नंबर माझा आहे. चला पाहूयात पहिला प्रश्न की ऑलिम्पिकमध्ये पदक मिळविणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित होती किंवा आहे? तर बघा, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळविणारी जी काही पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी जी आहेत ना, त्या कोणत्या वेटलिफ्टिंग या खेळाशी संबंधित त्या होत्या. जर तुम्हाला उत्तर वगैरे येत असतील तर लिहून घ्या. त्यानंतर महाबळेश्वर जवळील जे काही भिल्लार गाव आहे ते गाव कशाचं पुस्तकाचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर भारताचे भारताचे सध्याचे नवनियुक्त लष्कर प्रमुख कोण आहेत? तर हे जे आहेत नवनियुक्त लष्कर प्रमुख जे कोण आहेत, जनरल उपेंद्र द्विवेदी. लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत बघा काय म्हटलं की भारत सरकारच्या सागरमाल उपक्रमाअंतर्गत वाढवण बंदरावर एक मेगापोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे कोणत्या जिल्ह्यात आहे हो? तर हे पालघर जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर परत भारतात नव्याने लागू झालेल्या बी एन एस कायदा दोन हजार तेवीसचे पूर्ण रूप खालीलपैकी कोणतं आहे? तर बी एन एसचा कायदा काय आहे हो? तर हा जो कायदा आहे ना तो कायदा आहे भारतीय न्याय संहिता. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत पुढं काय म्हटलं की एक मिनटं, आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, जेवढं जास्त लवकर लवकर सराव तुम्ही करसाल ते तुम्हाला उपयोगी पडणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सराव चालू ठेवा. ते प्रश्न सोडून घ्या. सगळ्यांनी अगोदर स्किप केला असेल, परंतु सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तोच होता. परत ई व्ही एमचा फुल फॉर्म काय आहे? इलेक्शन झालेले आहे त्यामुळे तुम्हाला माहीत असू द्या. ई व्ही एमचा जो काही फुल फॉर्म आहे तो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हे आहे. त्यानंतर नुकत्याच पार पडलेल्या I C C पुरुष T twenty cricket world cup दोन हजार चोवीसमध्ये किती संघांनी सहभाग घेतला? भारत हा विजेता आहे, उपविजेता कोणता संघ आहे कळवा कमेंटमध्ये. तर राहिला प्रश्न याच्यामध्ये जवळपास किती संघांनी सहभाग घेतला हो? वीस संघ त्या ठिकाणी होते. आलं लक्षात? परत बघा, दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून पुराव्यासंदर्भात कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आला? हा माझ्या मते एक पोलीस संदर्भात होईल, तरीही लक्षात असू द्या, भारतीय साक्ष अधिनियम. त्यानंतर भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा, भारताच्या निवडणूक आयोगाचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांचं नाव काय आहे की राजीव कुमार, ते सध्या नवनियुक्त आहेत. त्यानंतर सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा, हे नीट परीक्षा कशाशी संबंधित आहे? हे ॲज it is वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना दरमहा किती रुपये मिळतात हो? तर हे पंधराशे रुपये. आता बघा, तुम्हाला सांगतो सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, चालू घडामोडी हा फार महत्त्वाचा विषय आहे बरं. त्यामुळे याचे जिथूनही प्रश्न तुम्हाला भेटतील ते सगळे तुम्ही कव्हर करा. ओके. आणि बाकीचे जे ऑदर विषय आहेत, चार सब्जेक्ट मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, त्याचे T C S P Y Q सोडवा. तुमच्याकडे असतील नसतील तर मला कॉन्टॅक्ट करा. प्रत्येक विषयाचे किती बाराशे बाराशे पी वाय क्यू आहेत बरं, लक्षात असू द्या. आणि माझा नंबर शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव हा आहे. हे वारंवार का सांगतो, आतमध्ये का सांगितलं, सगळ्यांनी स्टार्टिंगला स्किप केला असेल. सो असो, ज्यांना कोणाला उपयोगी पडेल त्यांना कळेल. परत काय म्हटलं की स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर हे जे पहिलं राज्य आहे ते आपलं महाराष्ट्र आहे. जे महाराष्ट्र संदर्भात विशेष आहे तेच करा, आलं लक्षात. त्यानंतर महाराष्ट्रातील देवळाली येथील ॲग्री वॉरियर हा युद्ध सराव भारत व कोणत्या देशाबरोबर पार पडला? तर सिंगापूर आणि भारतमध्ये हा पार पडलेला आहे. त्यानंतर व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या सव्वीसाव्या वार्षिक सभेत आयर्लंडनं कोणत्या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली? तर बघा, याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर जे काही अधिवेशन, सभा वगैरे म्हणा, ते थोडंफार नोट डाऊन करा. ऑलमोस्ट दोन हजार तेवीस आणि चोवीसमधले जे आहेत तेच बघा.
तर याचं जर पाहायला गेलं तर भारताला हे मिळालेलं आहे. आपल्या देश आणि राष्ट्रासंदर्भात जे काही आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल हे ते लेवलवर नेतृत्व वगैरे करत आहेत ते जास्त करा. त्यानंतर भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीनं बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? तर लक्षात असू द्या, हे जे आहे ते भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी झालेली आहे. परत काय म्हटलं की सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरविण्यात आले. तर हे जलजीवन अभियान जे आहे ते कधी सुरू करण्यात आलं? तर हे जलजीवन अभियान जे आहे ते पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये याची सुरुवात झालेली आहे. त्यासोबत भारत सरकारनं दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली आहे? तर ही जी मागणी आहे ती कोणाकडे केली? तर संयुक्त राष्ट्र महासभेकडे. त्यानंतर भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरविणार आहे? तर याच्यामध्ये बघा भारत आणि बांगलादेशमध्ये. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व कोठे स्थापन करण्यात आलं? तर हे जे आहे ते हेनले लडाख या राज्यामधलं ठिकाण आहे. त्यासोबत शेतामधील वहिवाटी संदर्भात हे याचं उत्तर तेवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे, बट असू द्या, नो प्रॉब्लेम. हे जर असेल तर सलोखा हे आहे. त्यानंतर परत काय म्हटलं की आसाम राज्याचे महान योद्धे कोण? लचित बोरफुकन यांची जी नियुक्ती आहे यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर ती जी जयंती आहे ती कितवी झाली? चारशेवा. लक्षात असू द्या. भारत सरकारने मीरा म्हणजे Millet International Initiative for Research and Awareness सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. तर भारत सरकारने मीरा म्हणजेच आहे कुठे सुरू करण्याचा प्रस्ताव वगैरे आहे? तर हे जे आहे ते दिल्ली येथं. ओके, त्यानंतर जय जय महाराष्ट्र माझा हे आपण I guess माझ्यामते पाहिले, सो असो तरीही राजा बडे. त्यासोबत कोणता देश एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजेच नाटो या लष्करी आघाडीत झाला, म्हणजे तो समावेश झालेला आहे. तर याच्यामध्ये समावेश झालेला कोणता आहे हो? सोप्या आणि सरळ भाषेत सांगायला गेलं तर याचं उत्तर जे आहे ते फिनलँड. ओके, हा देश भाग घेतला. त्यानंतर हे सोडून द्या. परत नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचं नामांतरण कोणत्या नावानं केलं गेलं? तर हे जे चर्चगेटचं नामांतरण झालं आहे ना ते सी डी देशमुख यांच्या नावावर झालेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची कोणत्या देशात अनावरण झालेलं आहे? सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक हा आहे. तर हे जे आहे ते मॉरिशस या देशामध्ये झालं. त्यानंतर राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर हे जे आहे ते राजस्थान आहे. त्यानंतर परत हा शेवटचा प्रश्न घेतो. बाकी खूप मोठी पी डी एफ आहे, बट जे महत्त्वाचे आहे ते घेणं, परत त्याच्यासोबत चालणं, सगळे एकच सांगितलं तर तुम्हाला कन्फ्युजन पडेल ना, किंवा प्रश्न वाढवायचे का कळवा, म्हणजे लास्टपर्यंत बघतायत किती हे कळेल ना. तर बघा, भारत सरकारनं जे काही स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या अमराजी आझादी का अमृत महोत्सव उत्सवाचा समारोप म्हणून नऊ ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये कोणती मोहीम राबवली? तर मेरी माटी मेरा देश. आलं लक्षात? सो अशा पद्धतीचे प्रश्न असतात करंट अफेअरचे. हे सगळे चालू घडामोडीचे प्रश्न असे आहेत की जे परीक्षेत आलेले प्रश्न आहेत. सो अशा प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करा. ज्यांना कोणाला डाऊट असतील मला कळवा. माझ्याकडे सगळ्या नोट्स आहेत, पी वाय क्यू आहेत, चालू घडामोडीच्या आहेत. सो ज्यांना कोणाला हवं असेल एक वेळा कॉन्टॅक्ट करा, हा माझा नंबर आहे. ओके, आलं लक्षात? आणि काही डाऊट वगैरे असतील तर कळवा. बाकी व्हिडिओ कसा वाटला, कसे प्रश्न होते, सो थोडं कळवा, म्हणजे काय पुढं तशा पद्धतीचे प्रश्न व्हिडिओ लवकरात लवकर मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. बाकी भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.